बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना का असते, शिवसैनिक काय असतो, गद्दारांची जागा कशा पद्धतीने दाखवली जाते हे आम्ही त्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही. या जिल्हा परिषद आली गेले आम्हाला काय फरक पडत नाही. आम्ही काय त्यासाठी जन्मलो नाही. सत्तेसाठी तरी शिवसेना जन्मलेलीच नाही, विशेष नाही. कारण आमचं ब्रीदवाक्यच आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. 80% आम्ही कुठं कमी पडलो? अतिवृष्टी झाली, आम्ही मदत केली. पाऊस पडला, वस्त्यावर जाता येत नाही, स्वखर्चानं रस्ते केले. मला दाखवा समोर त्याचा एका माणसानं, समोरचा जो नेता आहे त्यानं एक पाटी मोडून त्या वस्तीवर टाकला, एक दाखवा, मी आत्ता राजीनामा देतो. आहे माझी तयारी. मग हे उसनावसान आणि अशा लोकांच्या बरोबर तुम्ही जायचा हा विचार आणि फंद फितुरी हे कशासाठी? बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना का असते, शिवसैनिक काय असतो, गद्दारांची जागा कशा पद्धतीने दाखवली जाते हे आम्ही त्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही. या जिल्हा परिषद आली गेले आम्हाला काय फरक पडत नाही. आम्ही काय त्यासाठी जन्मलो नाही. सत्तेसाठी तरी शिवसेना जन्मलेलीच नाही, विशेष नाही. कारण आमचं ब्रीदवाक्यच आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. 80% आम्ही कुठं कमी पडलो? अतिवृष्टी झाली, आम्ही मदत केली. पाऊस पडला, वस्त्यावर जाता येत नाही, स्वखर्चानं रस्ते केले. मला दाखवा समोर त्याचा एका माणसानं, समोरचा जो नेता आहे त्यानं एक पाटी मोडून त्या वस्तीवर टाकला, एक दाखवा, मी आत्ता राजीनामा देतो. आहे माझी तयारी. मग हे उसनावसान आणि अशा लोकांच्या बरोबर तुम्ही जायचा हा विचार आणि फंद फितुरी हे कशासाठी?